करताय जागोजागी आरोग्याची वारी पंढरपूरच्या दारी असं मिशन चालू केलं, वारकऱ्याचा कसा प्रतिसाद आहे?
ऐकलं असेल की आता वारकऱ्याचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे, चांगल्या पद्धतीनं काम चाललं आहे. आरोग्य सुदृढ राहण्यासाठी कोणाला काय आजार वगैरे असतील, साथीचे रोग असतील, पाऊस पडलेला आहे, ते कंट्रोल करण्यासाठी माझं डिपार्टमेंट सजग आहे. जवळपास 17 ते 18 हजार स्टाफ या ठिकाणी संपूर्ण पंढरपूर नगरीमध्ये येतो आहे, काम करतो आहे. जिथं दिसेल तिथं प्रत्येकाला विचारतो आहे, त्याच्या आरोग्याची काळजी प्रत्येकजण घेतो आहे. त्याच्यामुळं मला वाटत नाही ह्या ठिकाणी कुठलं डिझास्टर किंवा कुठल्या पद्धतीचा प्रॉब्लेम माझ्या वारकऱ्यांना कुठला होईल.
प्रत्येक कॅम्पमध्ये ICU किंवा वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध केल्या, त्याबद्दल काय सांगतात किंवा?
प्रत्येक ठिकाणी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. आता इथं तुम्ही बघितलं असेल नामदेव पायरीजवळ आता ह्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा जवळपास 5-5 बेडचे असे 2 हॉस्पिटल आपण केलेले आहेत. इमर्जन्सीमध्ये जर काय एकदम एखादा वारकरी सिरियस झाला तर त्या ठिकाणी इथं आणून त्याला गोल्डन आवर्समध्ये स्टेबल करणे आणि तिथून इमिजिएट पुढच्या हॉस्पिटलला पाठवणं ह्याच्याही सोय आम्ही केलेली आहे. बाईक ॲम्ब्युलन्सेस आहेत, 108च्या ॲम्ब्युलन्सेस इथे फिरत आहे, साफसफाईचे कामगार ह्या ठिकाणी फिरत आहेत, सर्व यंत्रणा सजग आहे.
मराठवाडा, विदर्भ असेल किंवा या प्रकारचे वारकरी संप्रदाय असेल, वारीला यायचं म्हटलं की आमचा कुठला तरी विलाज होईल अशी सहानुभूती वारकरी संप्रदायामध्ये जाईल, त्याबद्दल काय सांगाल की आपण वारीला यायचं?
नाही, ज्या ज्या ठिकाणी सगळ्या दिंड्यांनी प्रस्थान ठेवलं आहे त्या प्रत्येक प्रस्थान ठेवलेल्या ठिकाणापासून पंढरपूरपर्यंत प्रत्येक ठिकाणी आमचं आरोग्याचं शिबिर असेल, आमच्या PSC असतील, आमचे रुग्णालय असतील, आरोग्य केंद्र असतील, तालुकालयाचे रुग्णालय असतील आणि त्याबद्दलचं प्रत्येक दिंडीबरोबर एक आरोग्याचं डेलिगेशन अशी संपूर्ण मोहीम आहे. त्याच्यामुळं दिंडीतच कुणाला त्या ठिकाणी थांबायचं आणि उपचार घेण्यासाठी कुठेतरी परत माघारी जायची अशा अवस्था नाही आहे. दिंडीबरोबर पूर्ण आरोग्याचं केंद्र त्यांच्याबरोबर फिरता दवाखाना आहे, त्यामुळं काळजी करायचं काय कारण नाही.
65 एकरामध्ये सुट्टी मोठे शिबिर आयोजित केले.
65 एकरामध्ये सुद्धा ह्या वर्षी नव्यानं, पहिले 3 होते, ह्यावेळी चौथा आरोग्य शिबिर केले, कारण बऱ्यापैकी सगळ्या दिंड्यांचा मुक्काम हा 65 एकरामध्ये असतो. त्या ठिकाणी त्यांच्या जागेवरती त्यांना ती सुविधा उपलब्ध व्हावी ही एक गरज होती, म्हणून त्या ठिकाणी ह्या वर्षी नव्यानं आरोग्य शिबिर कार्यान्वित करण्यात आलेलं आहे.
वारकऱ्यांना काय सुविधा करणार की वारकऱ्याला काय सांगणार की या माध्यमातून ह्या गोष्टीची आपण काळजी घ्या किंवा दाखवा?
वारकऱ्यांना हेच मला आवाहन करायचं आपल्या माध्यमातून की पावसाळ्याचे दिवस आहेत, मधूनमधून पाऊस येतो आहे, रस्ता थोडे चिखलाचे झालेले आहेत, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. कुठं घसरून पडणे वगैरे वगैरे किंवा साथीचे आजार, थंडी, ताप, खोकला, सर्दी, पडसं, तर अशा पद्धतीच्या भरपूर मेडिसिन आपण इथं उपलब्ध केले आहे. एक रुपयाचं मेडिसिन खिशातनं खर्च करून घ्यायची गरज नाही. आरोग्य विभाग त्यासाठी महाराष्ट्र शासन सजग आहे. तुम्ही माझ्या आरोग्य केंद्रावरती किंवा तुम्हाला दिसेल तिथं फिरता दवाखान्यावरती गेला, तुम्हाला काय होतं ते दाखवलं, तुम्हाला डॉक्टर तपासणी करील आणि ताबडतोब त्याच्यावरती औषध उपचार करेल. ठीक आहे, चला.